Abhishek शर्माचे झंझावाती शतक, बांगलादेशचा मोठा पराभव. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात झालेल्या पहिल्या टी ट्वेंटी सामन्यात टीम इंडियाने ऐतिहासिक विजय मिळवला आहे. प्रथम फलंदाजी करताना भारताने दोनशे तीस धावा कुटल्या होत्या. टीम इंडियाकडून Abhishek शर्मा आणि हार्दिक पांड्याने जबरदस्त जबरदस्त फटकेबाजी केली. यामध्ये ओपनर Abhishek शर्माने झंझावाती शतक ठोकले. त्याने मैदानाच्या चौफेर फटकेबाजी केली. Abhishekने प्रत्येक गोलंदाजाची धुलाई केली. त्याने केवळ सदतीस चेंडूत वादळी शतक लगावले. त्यात त्याने आठ चौकार दहा षटकारांचा पाऊस पाडत एकशे सात धावांची जबरदस्त खेळी साकारली. यासह हार्दिक पांड्याने देखील तीन चौकार चार षटकारांसह एकोणसाठ धावा केल्या. यामुळेच भारताने प्रथम फलंदाजी करताना दोनशे तीस धावा काढल्या होत्या. प्रत्युत्तरादाखल बांगलादेशचा संघ भारताच्या धारदार गोलंदाजीसमोर एकशे सत्तर धावापर्यंतच मजल मारू शकला. त्यामुळे टीम इंडियाने हा सामना साठ धावांच्या मोठ्या फरकाने जिंकला आहे.
मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.